त्यावेळेस आईचं मी फक्त चेकिंग करण्यासाठी घेऊन गेलो होतो हॉस्पिटलला. तर ते टुडी इको करायला लावला, सगळं चेकिंग केली मी. तर ते म्हणजे 90% शरीर चोकअप आहे. त्यानंतर मग त्यांनी ऑपरेशन करावं लागेल. ठीक आहे म्हणलं, ऑपरेशन करा. ऑपरेशन केलं, त्याच्यावर त्या डॉक्टरकडून अशी चुकी झाली, तिच्या पायाची जी रक्तप्रवाह शीर आहे ना, ती कट झाली. त्यांनी काय केलं, बँडेज वगैरे टाकून रक्त थांबण्यासाठी ऑपरेशन करून पेशंट डिस्चार्ज दिलं. त्यानंतर घरी आल्यानंतर तिसऱ्या दिवशी तिचे पाय सुजला एकदम, पॉयझन झालं. मी परत हॉस्पिटलला नेलं तिला, तर त्यांनी ते तात्पुरतं केल्यानंतर 11 दिवस त्यांनी जवळजवळ 1.75 लाखाचे इंजेक्शन वापरले फक्त. त्यानंतर पेशंट गेलो होतं पूर्ण, त्यांनी औरंगाबादला न्यायला लावलं मला. मी परत औरंगाबादला पेशंट घेऊन गेलो. औरंगाबादून पेशंट आणलं. ते ज्यावेळेस घेत नव्हते, इथून ज्यावेळेस पाठवलं त्यावेळेस ही तिथं होती. तर ते आम्ही गाडी ज्यावेळेस ढळाली ना, तर त्यावेळेस ते डॉक्टरनी फोन केला वरती की सर, पेशंट इथून गेलं म्हणून गेटच्या बाहेर. पण औरंगाबादला गेल्यावर त्या डॉक्टरनी काही पेशंट पाहिलं नाही, त्यांच्या हाताखालचा आहे, त्यांनी पाहिलं फक्त ना, पेशंट क्रिटिकल गेलेलं पेशंट आहे म्हटलं. त्यानंतर मी हिला फोन केला, हिला म्हणलं पास्टरला फोन कर. तिने पास्टरला फोन केला, पास्टरनी प्रेयर केली. प्रेयर केली, त्याच्यानंतर मग आज परत मावस भावाला फोन केला. मावस भाऊ म्हटलं हॉस्पिटललाच घेऊन ये. मग मी परत हॉस्पिटलला गेलो घेऊन तिथं. मग त्यावेळेस नंतर देवाची कृपा त्यांच्या काय झालं, त्यांनी मग परत आम्हाला आतमध्ये घेतलं हॉस्पिटलमध्ये आणि MICU मध्ये टाकलं. त्यानंतर Pastor, नम्रताताई आणि हे तिथे आले होते प्रार्थनेला. तर ज्यावेळेस आम्ही तिघच होतो त्यावेळेस आतमध्ये, पास्टरांनी ते पाहिलं आणि प्रार्थनेच्या अगोदर नंतर हात लावला फक्त. तर माझ्या समोरची घटना आहे, पूर्ण गेलेल्या पेशंट तिने पूर्ण शरीर व्हायब्रेट केलं. देवाच्या नावावर धन्यवाद देतो. त्यानंतर पूर्ण म्हणजे देवाने तिला 3 वेळा जीवनदान दिलं, कारण एवढ्या वेळेस त्या नळ्या वगैरे टाकून आहे ना शरीरामध्ये तोंडातून टाकायचे, तर कारण ते एकदा दोनदा टाकले तरी माणूस जात असतो. डॉक्टरनी 2-3 वेळा सांगितलं पेशंट तुमचं जाणार आहे, तिथं काय करायचं. मी म्हटलं माझा देवावर विश्वास आहे, तुम्हाला काय करता येईल ते करा, माझ्या पुढं सहाय्य पाहिजे ते सहाय्य देतो. आज पेशंट असे आहे परिस्थिती, फक्त बेड सोळे, पाठीमाग थोडी जखम आहे, त्याला अर्धा दिवस बरे व्हायला लागते. तुम्ही काय म्हणलं 1 महिना जाऊ द्या अजून, कारण त्यांना काय म्हणलं पेशंट देवाने वाचवते, चालत आलतं आणि चालतच घरी नेईल अशी गाडी पेशंट. त्याच्यामुळे देवाच्या नावाने खूप धन्यवाद देतो.
Praise the Lord.
तिची बायपासची जी जखम होती, मी राहते तिथं जवळ, ती जखम ज्यावेळी ड्रेसिंग करायला डॉक्टर, त्यावेळी मी जखम बघितली, इतकी वर 8 दिवसात वर आली जखम. तर देवाच्या नावाने मी धन्यवाद देते. आज त्या चालतात, बोलतात, सगळ्या गोष्टी करतात, त्यांना फक्त सपोर्ट लागतोय चालायला.
hallelujah. अजून एक आहे, तुम्हाला माहिती आहे, त्यांना माहिती आहे.
देवाला धन्यवाद देते मी. ज्यावेळेस Pastor आले होते प्रार्थना करायला, त्यावेळेस नाही का प्रार्थना झाली, ते ताई आहे तिकडे गेले. आम्ही मी Pastor आणि नम्रता बोलत होते, तर मी नम्रताला म्हटलं नाही का मला सर असे असे म्हटलेले नाही का, त्यांची त्यांची कंडिशन इतकी बेकार आहे म्हटलं, ते जगू शकत नाही म्हटलं. फक्त 4 तास दिलेले आहेत त्यांना, 4 तास दिलेले. सर म्हणजे ते पॉयझन इतकं पसरलेले, त्यांच्या रक्त आहेत ना, नसा येतात त्याच्यात सुद्धा ते पॉयझन गेलेले आहेत. त्या 4 दिवस 4 तासामध्ये त्या जाणार आहेत म्हणे. बाकी म्हणे मी काही सांगू शकत नाही. त्यांना म्हणतो आम्ही घरी घेऊन जा, पण ते जात नाही घरी घेऊन, कारण ते पेशंट पूर्ण गेलेले आहेत. म्हणलं ठीक आहे. मी नम्रताला फोन केला, म्हणलं सर असे असे म्हटलेले आहेत, त्यांनी कोणालाच नाही सांगितलं, त्यांना बी घरच्यांना सांगितलेलं नाहीये. पण म्हणलं नाही का <clears throat> ते मला असे म्हटले, कारण की मी तिथं काम करते म्हणून त्यांनी मला गपचूप सांगितलं नाही का या गोष्टी. पण नम्रताला म्हणलं आता काय करायचं म्हणलं नाही का, आता देवाची इच्छा म्हणलं, जगी डॉक्टरांनी हात टेकलेले आहेत म्हणलं, जगी डॉक्टर काहीच करू शकत नाही म्हणलं, जे काय करायचं ते परमेश्वर करणार आहे. आणि Pastor आणि तू इथं आलेले तर म्हणलं आपल्या प्रार्थनेचं उत्तर भेटणारच आहे म्हणलं. ते असं नाहीये पास्टरांनी प्रार्थना केली आणि उत्तर नाही भेटलं. आणि आता म्हणलं देवाची इच्छा म्हणलं नाही का, देवाच्या हातात आता सोपून द्यायचं, जे काय करायचं आता देवच करणार आहे. आणि खरोखर परमेश्वराने नाही का असं उत्तर दिलेलं आहे त्या पेशंटचं. मी ज्या वेळेस नाही का हे आता पेशंट एकदम नॉर्मल होत चाललं, मी रोज पाहिजे आयसीयू मध्ये नाही का किती ते पेशंट माझ्याकडे हात करायचं, तेवढा तेवढा मला आनंद व्हायचा. मी म्हणायची नाही का नाही मास्टर प्रार्थना करून गेलेले, आपलं देव आहे ना हे बरोबर पेशंट जगणारच आहे, काही म्हणू जगीचे डॉक्टर. पण मी तेवढं आमच्या तिघांनाच फक्त माहित होतं नाही का. मी नम्रताला फोन करायचे, नम्रता पास्टरांना फोन करून सांगायची, कधी मी पास्टरांना फोन करून सांगायचे नाही का, असे Pastor तशी तशी प्रार्थना करायची, Pastor आज हे सांगितलं डॉक्टरांनी, ते सांगितलं, Pastor नम्रता प्रार्थना चालू. आणि खरोखर आज इतकं मोठं उत्तर दिले ना परमेश्वराने. तेच डॉक्टर जे मला म्हणले ते 4 तासाची मुदत आहे, तेच डॉक्टर म्हणते हे कसा चमत्कार झाला नाही का, हे चमत्कार इतका मोठा आहे म्हणलं, ते तुम्हाला नाही समजत आहे, सगळं परमेश्वराचं कार्य म्हणलं नाही का. देवाने जीवन दान दिलेलं आहे त्यांना म्हणलं नाही का, तुमच्याच्याने जे नाही होणार ते परमेश्वराने केलेले आहे म्हणलं. देवाच्या नावाला लाखो करोडो धन्यवाद देते, देवाने नवीन जीवन दिलेलं आहे त्यांना.
जर तुम्ही आजारी असाल, कुठल्या प्रॉब्लेममध्ये असाल तर तुम्ही येऊ शकता Prophet Jayesh Ministry, Pimpalgaon Malvi, Ahmednagar church.